आपण वासाची किंमत या पाठाचे नाट्यीकरण करणार आहोत. मी आहे शिवानी.
मी आहे शिवानीची आई. मी आहे शिवानीचे बाबा.
मी आहे हलवाई.
कुंदापूरच्या वाडीत शिवानी यायची. 8-9 वर्षाची शिवानी होती. भारी चतुर, भारी चतुर. शाळा, घर व शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा यायचे. सुट्टीमुळे शिवानी ही आई बाबांसोबत जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची. अधूनमधून बाजारात चक्कर मारायची किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग होता. एका रविवारी शिवानी अशीच फिरत फिरत एका मिठाईच्या दुकानापाशी गेली. ती मिठाई पाहत सहज उभी राहिली. मिठाईवाला गल्ल्यावरून उठला, शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ. अहो, कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना. म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत. माणूस आहे हा.
नेहमीच असं विचित्र बोलते, खुळाच दिसतोय.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. अगं आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे ग मला.
का ग? काय झालं? कशाला पाहिजे?
अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे? कसले पैसे? कुठं मिळाले? ओहो, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. आवाज. बरोबर की नाही?
बरोबर.